ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, प्रादेशिक दिनविशेष तीन फेब्रुवारी इतिहास, घटना व आजचे महत्त्व. तीन फेब्रुवारी हा दिवस जागतिक, राष्ट्रीय आणि प्रादेशिक इतिहासात अनेक महत्त्वाच्या घटनांसाठी ओळखला जातो. लोकशाही हक्क, सामाजिक परिवर्तन, विज्ञान, तंत्रज्ञान, संगीत आणि वाहतूक क्षेत्रातील निर्णायक घडामोडी या दिवशी घडल्या असून त्यांची नोंद इतिहासात ठळकपणे आढळते. त्यामुळे तीन फेब्रुवारी हा दिवस हा केवळ एक तारीख नसून बदल, संघर्ष आणि प्रगतीचं प्रतीक मानलं जातं. आंतरराष्ट्रीय महत्त्वाची घटना. तीन फेब्रुवारी अठराशे सत्तर रोजी अमेरिकेच्या संविधानातील पंधरावा बदल अंमलात आला. या बदलामुळे वंश, रंग किंवा पूर्वीची गुलामगिरी या कारणांवरून मतदानाचा अधिकार नाकारता येणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं. हा निर्णय जगभर लोकशाही मूल्ये, नागरी हक्क आणि समानतेच्या लढ्यासाठी ऐतिहासिक टप्पा ठरला. या घटनेमुळे अल्पसंख्याक हक्क, मतदानाचा अधिकार आणि सामाजिक न्याय यावर आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी चर्चा सुरू झाली. आजही हा बदल लोकशाही हक्कांचा आधारस्तंभ मानला जातो आणि सोशल मीडियावर समानतेच्या चर्चेत याचा वारंवार उल्लेख होतो. राष्ट्रीय महत्त्वाची घटना. तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी भारतात पहिली विजेवर चालणारी रेल्वे सेवा मुंबईतील व्ही टी, आताचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, ते कुर्ला दरम्यान सुरू झाली. ही घटना भारतीय रेल्वेच्या इतिहासातील मैलाचा दगड ठरली. यामुळे प्रवास अधिक जलद, स्वस्त आणि सुरक्षित झाला. पुढे याच पायावर संपूर्ण देशातील उपनगरी मुख्य रेल्वे जाळे विस्तारले. आज सोशल मीडियावर वाहतूक, पायाभूत सुविधा आणि विकासाच्या चर्चेत या घटनेचा संदर्भ दिला जातो. प्रादेशिक सांस्कृतिक महत्त्वाची घटना. तीन फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी जागतिक संगीत विश्वाला मोठा धक्का बसला. प्रसिद्ध रॉक अँड रोल संगीतकारांचे विमान अपघातात निधन झालं. ही घटना संगीताच्या इतिहासात शोकांतिका म्हणून ओळखली जाते. आजही ही घटना सांस्कृतिक चर्चांमध्ये, डॉक्युमेंटरी, लेख आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात उल्लेखही जाते. इतर आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय घटना. या दिवशी विज्ञान क्षेत्रात चंद्रावर यशस्वी सॉफ्ट लँडिंगसारखी ऐतिहासिक कामगिरी झाली. काही देशांनी स्वातंत्र्याला मान्यता दिली तर काही ठिकाणी मोठ्या अपघातांनी जागेचे जगाचे लक्ष वेधले. सामाजिक, वैज्ञानिक, राजकीय क्षेत्रातील या घटना तीन फेब्रुवारीचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करतात. आजच्या दिवसाचे एकूण महत्त्व. तीन फेब्रुवारी हा दिवस लोकशाही हक्क, सामाजिक समता, आधुनिक वाहतूक आणि सांस्कृतिक परिवर्तन यांचे प्रतीक आहे. इतिहासातून घे घेतलेले धडे आजच्या समाजाला दिशा देणारे ठरतात. त्यामुळे हा दिवस केवळ स्मरणासाठी नाही तर विचार, चर्चा आणि जागृतीसाठी महत्त्वाचा आहे.